गेला. प्रतीक नाही, प्रतीकला आम्ही दाखवून देणार आहे की आम्ही पण मासे पकडू शकतो. नितीन आपल्याला आता कच्चा
मला कशाला बोलवलंय? घाटकोपर स्पेशल.
हां, हाय गाईज, मी सागर डांगे, Kokan Cha Raja YouTube चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आम्ही आलो आहे गावी आणि गावी आल्यावर मच्छी खाणं हे झालंच पाहिजे आपलं. त्याच आता पाठी बघू शकतात, अभिषेक पण आले, हे बघा. तर आज आम्ही मच्छी पकडणार आहे. तर मी आलो आहे माझ्या मित्रांबरोबर खाडीवर. तर आज अभि, आज काय ओढा ना? हां, ओढा हे म्हणजे एक पद्धत आहे की ओढा खेचण्याची, ओढा खेचण्याची ना रे. हां, तर तो ओढा कसा खेचतात हे मी तुम्हाला दाखवून देतो आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि चला तर बघूया मग आपण ओढा कसा ओढतात. आणि भरती पण आता कमी झाली ना अभि, जेव्हा भरती कमी होते तेव्हाच ओढा खेचला जातो. कारण का भरतीच्या वेळी ओढा म्हणजे पाणी जास्त असल्यामुळे ते खेचता येत नाही. जेव्हा कमी पाणी असते तेव्हाच आपण खेचू शकतो ते ओढा. तर चल बघा या आता आपण. हां, चला तर मग व्हिडिओ आपण कंटिन्यूज करूया आणि ह्या व्हिडिओला खूप धमाल येणार आहे, तर तुम्ही कंटिन्यूस व्हिडिओ बघत राहा आमचे. तर बंटे आणि श्रेयस हे ओढा घेऊन चालले. हा बघा, तुम्ही बघू शकता, हा असा ओढा असतो. बंटे थांब जरा, त्यांना ओढा दाखवूया आपण कसा आहे. बघा, हा बघा, एवढा मोठा असतो. चल म्हणजे किती फूट असेल तरी ओढा अंदाजे तुझ्या? उंचीला 6-7 फूट असेल ना? 6 फूट असेल मला पण ते 6 फूट असेल. आणि लांब किती असेल तरी? 100 फूट असेल. 100 फूटपर्यंत नसू शकतो बंट्या होतो. कारण का हा प्रतीकचा ओढा आहे. तर प्रतीक नाही, प्रतीक गेला आहे जॉबला, आज त्याला सुट्टी नाही आहे. त्याच्यामुळे बंट्या, निखिल वगैरे हे ओढा खेचतात आहे.
कसं फक्त पकडायचंय, हाताने पकडायचंय.
आता हां, तर नितीन आता ओढा खेचत नेतो आहे पाण्यात आणि बंट्या, श्रेयस आणि अभिषेक, हां, आणि सिद्धू हे तर मदत करतात आहे. जा सिद्धू, पाण्यात तरी जा, मेल्या अर्धावर तरी जा.
नको नको, आतमध्ये नको, तिकडे नको. यायचे पाटणे.
असा ओढा खेचला जातोय, अजून खोल पण जाईल नितीन. आणि अभ्या पण, अभ्या ओरडतोय की आवाज नाही झाला पाहिजे. आणि आणि अभि ओरडतोय सगळ्यांना की आवाज नाही झाला पाहिजे, कारण का काय काय मुलं आपल्या इथे जरा नवीन आहे. सगळेच नवीन आहे. अच्छा, सगळेच नवीन आहेत. कोण? हा घाटकोपर स्पेशल. ये तो नसताना तूच आहेस. आता खूप हे पाण्यात गेले डीप. तर बघा, मी जसं बोललो ना तुम्हाला की पाणी ओटल्याच्या नंतरला म्हणजे पूर्ण हे बघा, नाही तर भरती असताना तो पूर्ण डुबला असता तिथे. तर आता हळूहळू जायचं असतं आतमध्ये, जेणेकरून आवाज हा झाला नाही पाहिजे आपल्या पायाचा. आणि आमचा प्लॅनिंग हा अचानक झालेला आहे. म्हणजे माझे मित्र आता हे सगळे नितीन, सिद्धू, बंट्या हे सगळे आज अभि आज सगळे होळीसाठीच खास आलेले होते. तर आज ते संध्याकाळी निघतील, पण खास माझ्यासाठी त्यांनी प्लॅनिंग केला की मासे पकडण्याचा. तर त्यांच्यासाठी पण आपण thanks बोलणारच आहे, कारण का आपल्यासाठी खूप मित्र असे जीवाभावाचे मित्र आपल्याला भेटलेले आहेत, जे आपल्याला इतके हेल्प करतात आहे. आणि अर्धे मित्र आपले मुंबईला गेले पण. आता बघूया आपण काय काय भेटते. अभिच्या इथेच मासा आहे असं वाटतं, अंदाज येतोय. बघूया आता अभि काय करतोय. आणि ह्या साईडला नितीन बघा पाण्यात गेलेला आहे खूप. मासे लागलेले आहे. सिद्धू पण तेच बोलतोय. तर मध्येच काय आलं की दगडामध्ये अडकला जातो, तर ते थोडं काळजीपूर्वक आपल्याला थोडंसं खेचायला लागतं, नाही तर जाळं फाटण्याचे चान्सेस असतात. नितीन हात दाखवतोय. हां, आणि गॉगल घालून हे करतोय. आज असं झालं आहे की आपण अचानक अचानक भयानक प्लॅनिंग झाल्यामुळे मी माझा फोन आणलेला नाही आहे, त्याच्यामुळे सिद्धूचा मोबाईल घेतला आहे. त्याच्यामुळे मला ऑपरेट करताना थोडासा हा डिफरंट जातो आहे. तर ठीक आहे, ह्याच्यातच आपण चांगलं व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करू आणि बघूया आज आपल्याला किती मासे भेटतात आहे आणि किती मोठे मासे भेटतात आहे. तर आपल्याला लहान मुलांपासून सगळे आपल्याला हेल्प करतात. हे बघा, 1 2 3 4 आणि 5, मी एक 6. आता मोबाईल घेतल्यामुळे मी पाण्यात जात नाही आहे. आता ओढा पूर्ण आपला फिरवून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, ह्या साईडनं एवढा पूर्ण फिरून आला आहे नितीन. तर आता थोडा हळूहळू करून बाहेरच्या साईडला येईल. तर आता हे काय करणार, हा ओढा आहे ना बाहेरच्या साईडला, तर तिकडनं बंट्या आहे, बंट्या हळूहळू बाहेर घेऊन येईल.
आणि बघूया आता आपलं नशीब असेल तर आपल्याला खूप सारे मासे भेटतील. कारण का अचानक भयानक केलेल्या प्लॅनिंगमध्ये मासे भेटण्याचे चान्सेस जास्त असतात आणि कधी ठरवून आलं ना की आपल्याला भेटत नाही. आता बघूया चल.
सिद्धू मध्ये, सिद्धू अभि मध्ये.
तर आता नितीन इथे आलेला आहे बघा. नितीन पूर्ण फिरून आला आहे. एवढं खेचायचं म्हणजे खायचं काम नाही आहे, खूप दम लागतो त्याचा आणि ताकदीचं काम आहे हे पाण्यातून घेऊन येणे. तर हे बघा तुम्ही मासे बघू शकता, हे बघा अडकलेले. हे बघा, हे कुठचे मासे आहे नितीन? बोईरा आणि कुठचे आहे? बोईराच आहे ना?
बोऱ्याच आहेत, बोऱ्याच आहेत.
बोईराच आहे. तर अजून बघूया आपण. हाय हाय तीन आहे
हे म्हणतात तू इकडे पहिला मला सोड. तू बोलली.
बघा, इथे पण आहे बोईटा असतं ती इथे बघा पाण्यात दिसत आहे तुम्हाला. तर असे मासे आपल्याला अजून बघूया किती काय काय भेटलेलं आहे. अजून ओढा पूर्णपणे आपण बाहेर नाही काढलेला आहे, बाहेर काढल्याच्या नंतरलाच आपल्याला कळेल. हां, तर हे बघा भेटलेले आहे. दाखव पूर्ण, दाखव श्रेयस, हात ओपन कर, हात ओपन कर, हात ओपन कर. हा हे बघा दुसरा भेटला आहे. अरे थांब, काढताना दाखव रे, फेकू नका असं, मग शूट नाही ना.
घाटकोपर वाशी काडे, वाशी काडे, वाशी
हां हां हे बघ, गेला गेला, अडकले अडकले अडकली बघ, काढ काढ.
ही बघ, ही बघ, अडकली, ही बघ, ही बघ, अडकली.
वाशी काडेमध्ये फिशिंग करणार.
हां बंट्याने पण काढले, दाखव बंट्या कशी काढता.
हे बघ, हे बघ.
हे बघ, आता बघूया आपण कसं काढतोय बंट्या.
मम्म्यानंतर आपण फिशिंग करणार.
हां, आज प्रतीक नाही, प्रतीकला आम्ही दाखवून देणार आहे की आम्ही पण मासे पकडू शकतो.
प्रतीक भाई
हा बंट्या?
हा,
मुंबईवरून येऊ ते पण.
हा
त्याच्याकडूनच शिकून.
हे बघा बंट्याला कसं सवय झालेली आहे म्हणून तो पटापट मासे करतोय.
ते म्हणते अजून आहे का आतमध्ये? एक कुठे एक बाहेर.
हा या मासे इथे. आता बघूया अजून. हे बघा
अरे जिन्याची, अरे जाळ्याची पिशवी घे.
आता उडायची की पिशवी.
सगळे बोयटे आहे ना रे बंट्या?
हा बोल.
आणि दुसरा मासा असा काय भेटला नाही ना अजून आपल्या?
आहे पुढे एक आहे अडकला मागाशी पाहिला.
हां दाखव, हे बघ स्पेशल काय पण कुठचा आहे हा?
होय रे. सागर इथं, सागर इथं.
हां तर अभिने पण काहीतरी पकडलं आहे, बघूया. अभि हा कुठचा मासा आहे?
गोंदली म्हणतात त्याला, गोंदली.
गोंदली आहे ना, दाखव एक मिनटं. हे बघा पटेरी वटेरी आहे. असे वेगवेगळे मासे भेटले तर आपल्याला पण बघायला खूप आवडते. हां सिद्धूनी पण काहीतरी पकडलं आहे. सिद्धू कुठचा मासा आहे? बोईट. हा बघा, म्हणजे आपण अचानक भयानक प्लॅनिंग हा खूप सक्सेसफुल होतोय आपला. हाय अजून इथे पण. तर एका ओढ्यामध्ये आपल्याला किती मासे भेटले ते बघूया त्याच्यानंतरला आपण बघूया किती भेटले एका ओढ्यामध्ये. आणि भरपूर भेटले रे.
चांगलं भेटलं.
तर हे बघा, मासे जेवढे पकडणं सोपं आहे ना, त्यापेक्षा दुप्पट मेहनत ही गोळा करण्यात आहे ना अभि. हे सगळं ह्याच्यातच अर्धा टाईम जातो, अर्धा तास जाईल आता यांना. आणि का हे बघा, हे दगडी येतात ना, या दगडी पण काढणं हे हे बघा इतकी घाण असते.
झटक तो झटक.
हा हे बघा, ही एवढी पूर्ण घाणी आहे, घाण आहे त्याच्यात.
काठी वगैरे.
जेवढं मासे पकडणे सोपं आहे ना, तेवढं बाकीच्या गोष्टी हे करणं सोपं नाही आहे. बघा आता हे सगळं काट्या वगैरे काढणं, कचरा साफ करणे, त्याच्यानंतरला परत सेकंड टाईमला आपण ओढा टाकणार आहे. हे बघा
स्वच्छ असं आहे का कुठं पाणी समोर स्वच्छ पाणी स्वच्छ स्मशान.
स्वच्छ <laughs> स्मशानाजवळ. तर आता हे जाळा गोळा करतील, तर आपण पण थोडी त्यांना मदत करूया. चला, तर हे आपला गोळा करून झालेला आहे. तर आपण आता सेकंड टाईम हे करणार आहे, परत एकदा ओढा मारणार आहे. तर बघूया आपल्या सेकंड दुसऱ्या वेळीच्या ओढ्यामध्ये आपल्याला किती मासे भेटतील. तर आणि ह्या साईडलाच नजारा पण बघा, मस्त वाटतं. गावी आल्यावर एकदम मन प्रसन्न आणि उत्साही होते बघा. आणि संध्याकाळचे आता 5 वाजलेले आहे. तर आपण सेकंड बघूया आता अजून आपल्याला किती, म्हणजे आपले मित्रमंडळी कितींदा पाक मारतील, पाक बोलतो सॉरी, ओढा मारतील. <laughs> तर नितीन परत चालला आहे पाण्यात. आणि खूप मेहनतीचं काम आहे आणि तेवढीच ताकद पण लागते. आणि काही ओढा खेच नाही, काय खायची गोष्ट नाही आहे. तर बघूया आता दुसऱ्या टाईमला जो आपण ओढा खेचणार आहे त्याच्यात आपण किती यशस्वीरित्या पार पूर्ण करतो आहे. याने तर ह्या साईडला पाणी खूप खोल आहे बघा. नितीन बोलतोय पूर्णपणे डुबलेलं आहे नितीन हा बघा. आणि अभिषेक मिडलला आहे आणि या साईडला आपलं जाळं सोडण्याचं काम चाललं आहे. आता सेकंड हे आपण यशस्वी होणार असं मला असं वाटतंय, कारण का आपल्या मित्रांची मेहनत बघून तर असं तर वाटतंच आहे मला, कारण का खूप मेहनत घेतात आहे मित्र आपले. तर ह्या साईडला आता नितीन परत बाहेर येतो आहे आपला, आणि आम्हाला थोडं लांब उभा राहायला सांगितलं आहे, कारण का आवाज आल्याने मासे परत बिखरतात, इथे तिथे पळायला सुरुवात होते त्यांची. आणि हे बघा ह्या साईडला अभिषेक कुठे गेला, अभि पाण्यात पूर्ण तो बघा खाली जाऊन जर अडकलेलं असेल जाळं तर काढायला लागते.
तो ओढा असा आपण खेचलेला आहे. आता हे हळूहळू हे जाळं हे आपल्या कॉर्नरला आणतील. हे बघा, अभिषेक काय करतोय की तो पायात खालती आहे, जे शिसेवाला आहे, जे जड असतोस ते खालच्या साईडला असतं, ते पायाने खेचून आणायला लागतं. आणि जे हलकावाला आहे, जे हे बघा, जे थर्माकॉलचं आहे, तर ते बघा, तर असं हे करायला लागतं, खेचायला लागतं. त्यासाठी एक दोन जणांची कामं नाही आहे, 4-5 जणं तर आरामात लागतं. हे बघा, आणि आपला हा श्रेयस जो आपल्या प्रत्येक माशांच्या व्हिडिओमध्ये असतो तो पण आपल्याला खूप मदत करतोय. तर आता बहुतेक मासे कमी आहे, ज्या ओढा मारल्या आहे त्याच्यात कमी आहे मासे, सगळेजण बोलतात आहे. तर बघूयात आपण, तरी पण अजून आपण हिंमत हारायची नाही आहे आणि बघूया 4-5 तर 4-5 जेवढे भेटतील तेवढे आपले, या हिशोबानेच आपण ओढा खेचूया. आणि तुम्हाला पण मेन म्हणजे तुम्हाला पण कळेल की ओढा कसा खेचला जातो आणि मासेमारीची म्हणजे मासेमारीची कोणती कोणती पद्धत आहे जे आपल्या कोकणात, हे पण तुम्हाला दिसून येईल.
खालनं खालनं दाबून.
तर त्याच्या अगोदर एक काम करा, ज्यांनी कोणी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करा. बहुतेक जण आपले व्हिडिओज बघतात, व्ह्यूज पण येतात, पण काय होतात की आपले काही मंडळी सबस्क्राईब करायला विसरून जातात. असं नाही बोलत आहे की नाही करत, तर विसरून जातात. तर प्लीज सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि थंबअपचं बटन दाबा. नितीन आपल्याला आता कच्चा मासा खाऊन दाखवतोय तो बघा. वा हा
इथं आहे ना,
एक मासा एवढा छोटा भेटला आपल्याला. चला काही नाही,
इथं फ्री. मी काय बोललो आधीच, इथं आहे ना.
आपल्याला हा छोटा मासा भेटलेला आहे, तुम्ही बघू शकता. एकच एवढा मेहनत घेऊन जाळी साफ केली आणि कमीत कमी आपला अर्धा तास वेस्ट गेला, त्याच्यात हा आपल्याला एवढा मासा भेटला आहे. तुम्हीच समजून घ्या की किती मेहनत आम्ही घेतोय. तर आता आपण तिसऱ्यांदा आता आपण ओढा खेचतोय. तर आता बघूया या तिसऱ्या ओढ्यामध्ये आपल्याला किती मासे भेटतील आहे. तर हो, आपण होप सोडायची नाही आहे आणि प्रयत्न करत बसूया, जे होईल ते होईल. खासे तुमच्यासाठी पण आम्ही व्हिडिओज बनवत आहे जेणेकरून तुम्हालाही कळेल. तर बघूया आता थर्ड टाईम आपल्याला काय काय भेटतात आणि कुठचे कुठचे मासे, कुठच्या कुठच्या जातीचे मासे भेटतील. सेकंड पाकला सेकंड आपण ओढा मारला, त्याच्यात आपल्याला एकच मासा भेटल्यामुळे आम्ही आता जागा चेंज केलेली होती. तर बघूया आता ह्या जागेत आपल्याला किती मासे भेटतील इकडे. आणि पाणी पण खूप थंड आहे. शक्य झालं तर बघूया आता आपले मित्र काय बोलतात. तर पोहण्याचा पण आपण आनंद घेऊ.
पण पहिलं काय, कारण का सिद्धेशला तर लवकर जायचं आहे घरी. घरी म्हणजे मुंबईला जाणार आहे सिद्धेश हा. तर तो बोलतो माझी 6 वाजता मला जायचं आहे. तर आता 5 वाजलेले आहे. तर हा ओढ्यावर डिपेंड आहे. जर ह्याचं आता आपलं अर्ध्या तासात कंप्लीट झालं तर 15 मिनटं आपण पोहण्याचा आनंद घेऊया. तर या साईडला कसं वाटतंय तुम्ही कमेंट्सद्वारे कळवा. आपली ही खाडी जे मुंबईला आहे त्यांना बघून खूप आनंद वाटत असेल. पक्षाचा पण आवाज बघ किती सुंदर येतात इकडनं.
अरे त्यांना बाहेर यायला भेटायला पाहिजे ना.
कुठचा पक्षी आहे माहीत नाही. मस्त वाटतं पक्ष्यांचा असा किळबिळा ऐकला की. आणि पाणी पण बघा किती स्वच्छ आहे, म्हणजे पूर्ण खाल जे दगडे वगैरे ते पण दिसत आहे, एवढं क्लिअर पाणी आहे. हे बघ, तो ओढा आता बाहेर खेचलेला आहे. आता जे मधी जी आहे आपलं, हे बघा, जो मधला भाग आहे ओढ्याचा तो आता हात बाहेरच्या साईडला खेचला जाईल. हे बघ, हे बघ, केंड अडकलाय हा बघा.
अबे केंड आला, केंड.
अरे हा बघ, आणि हा सिद्धेशला देणार आहे आम्ही मासा केंड खायला. हा बघा, दिसतोय तुम्हाला? तो बघा पुढे पुढे गेला. ए ए खेचू नको, इकडनं हे झालंय. तर आता हा साईडनं खेचण्याचा प्रयत्न. आणि बघ कुठे मासे दिसतात आहे का बघ, काढू नको अगोदर. अजून त्या साईडनं खेचण्याचा बाकी आहे, पूर्णपणे बाहेर खेचला जाईल. अभि अरे हे आहे पण मधी
काय ना मग ते काय पाणी टाकायला लागलं.
ह्याच्यात
ए गोट्या
तो बघ त्या साईडनं बघ हे झालेलं आहे. काढला अभि बाहेर?
जा पुढे, जा पुढे.
हा अभि हळूहळू बाहेर येत आहे. ह्याला बाहेर खेचायला लागेल ना, अगोदर काढू नको.
चालेल ना, इथे बघायला माणसात मातीमध्ये काय असतं बघायला.
थांब दाखव
व्हिडिओ काय दिसणार नाही रे.
काय
काय दिसते ना.
अगं दिसला वाईटवाला.
काहीतरी सांग मला तरी.
हां हे काय आहे ते व्हाईट कलरचं दिसते ते.
बाटे रे बाटे.
हा.
हा बघा इथे पण एक भेटलंय. थांब जरा, एक एक आपण हे करूया. हा कुठचा मासा आहे ना? भोईटच आहे ना.
बोरीच आहेत बोरी.
हां एका साईजचे सगळे भेटतात आहे ना आपल्याला.
भरती आहे ना, भरती चालू आहे ना हॉटेल.
हां तो हा बघा. हा.
मला कशाला बोलवलंय? घाटकोपर स्पेशल.
हा, आजचा मान नितीनला आहे. एक केंड होती बी इथे कुठेतरी गेली वाटतं. अजून एक जाता जाता आपल्याला एक सगळ्यात मोठा मासा भेटलाय.
पापलेट.
दाखव, गावचा पापलेट हा बघा. हा बघा, याला कालचडू बोलतात. हा आमच्या इकडचा गावचा पापलेट आहे. तर बघूया आता, चेक करूया आपण की आपल्याला किती मासे भेटले आहे.
मोठे मोठे असतात
हां हां, बोल बोल.
लहान साईजच सांग. याच्यापेक्षा मोठे असतात, मोठे पापलेट. एवढे मोठे मोठे असतात.
केवढे?
एवढे मोठे पापलेट असतात.
हां, इथे. तर ते
लहान आहेत हे, ते त्यांची पिल्ल आहे, ती पिल्ल.
ही त्यांची पिल्लं आहे ना?
हा.
आपण मोठे पकडण्याचा प्रयत्न करूया.
भेटणार भेटणार, मोठे भेटणार.
अभि बोलतोय मोठे भेटणार, बघूया. तर आता हे लोक जाळी गोळा करतात आहे, तिथपर्यंत आपण चेक करूया की आपल्याला किती मासे भेटलेले आहेत ह्या तीन ह्याच्यामध्ये फेरी. तर आपल्याला आता हे तीन फेरीत, म्हणजे जी आपण तीनदा ओढा मारला त्याच्यात आपल्याला एवढे मासे भेटलेले आहे. तर बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. तर 20 मासे भेटले आहेत. तर ठीक आहे, एकदम अचानक आपण केलेल्या प्लॅनिंगमध्ये आपल्याला एवढे मासे भेटलेले. तर आपण हे बघा, अजून पण जिवंत आहे. तर अर्धे मासे जिवंत आहे बघा. तर आपलं जो प्लॅनिंग केलेला तो यशस्वी झालेला आहे. आज आपल्याला इतके मासे भेटले, ठीक आहे, जितके भेटले तितके, पण आपण मेहनत करायचं काही सोडलं नाही आपल्या मित्रांनी. तर आपल्या या मित्रांना अभिषेक, त्याच्यानंतरला बंट्या, सिद्धेश, श्रेयस, नितीन या सगळ्यांना माझ्याकडनं thanks, कारण का त्यांनी माझ्यासाठी खूप मेहनत घेतली. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे नक्की आम्हाला कमेंट्सद्वारे कळवा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करा. चला, बाय बाय, टेक केअर.